शहरात दोन उड्डाणपूल उभारण्यात येणार आहेत. त्यापैकी जुना पुणा नाका ते पत्रकार भवन या पहिल्या फेजच्या उड्डाणपूल कामास भूसंपादनातील अडचणींमुळे विलंब होत होता. दरम्यान आता पहिल्या फेजच्या उड्डाणपुलासाठी भूसंपादनाकरता नव्वद टक्के अवॉर्ड जाहीर करण्यात आले आहेत. त्यामुळे आता भूसंपादनाचे काम टप्प्यात आले आहे, अशी माहिती पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. सोलापूर दौऱ्यावर आले असताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी निव नियोजन भवन येथे पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी सोलापूर शहरातील उड्डाणपूल, उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनी, उजनीतील पाण्याचे नियोजन, विमानसेवा तसेच मिलेट सेंटर या संदर्भात विस्तृत माहिती दिली. रस्ते आणि उड्डाणपूल कामास लोक पैसे घेऊनही भूसंपादनास तयार होत नाहीत. यामुळे भूसंपादनात अडचणी आल्याने विलंब होत आहे, ते आपल्या हातात नाही. सोलापूर शहरातील जुना पुणा नाका ते पत्रकार भवन या पहिल्या फेजच्या उड्डाणपूल कामासाठी भूसंपादनाचे नव्वद टक्के अवॉर्ड प्रशासनाने जाहीर केले आहेत. त्यामुळे भूसंपादनाचे काम आता टप्प्यात आले आहे, त्याला गती मिळेल, असे पालकमंत्री पाटील यांनी स्पष्ट केले.